नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कडीपत्त्याची चटणी. तर कडीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी खूप सारा असा कडीपत्ता घेतला आहे. मार्केटमधून हा कडीपत्ता मी विकत आणला आहे. तुम्ही एकदम फ्रेश आणि असा ताजा आहे. त्याशिवाय असा हा कडीपत्ता एकदम कवळ्या पानाचा घ्यायचा आहे कडीपत्त्याची चटणी करताना. आता मी हा जेव्हा कडीपत्ता आणला ना तेव्हा हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि पाणीमध्ये ठेवला होता सुकण्यासाठी. ठीक आहे. आता आपण हा कडीपत्ता आहे ना याची एक एक पानं फक्त काढायची आहेत अशी. आता आपण हे सगळी पानं काढून घेऊया अशा पद्धतीने. याची जी ही दांडी असते ना ही अजिबात घ्यायची ना, फक्त याची पानं पानं घ्यायची. आणि कडीपत्त्याची चटणी करत असताना कडीपत्ता एकदम असा कोवळा असावा, एकदम जाड असा नसावा. ठीक आहे. तर आता ही सगळी आपण पानं काढून घेऊया. आता आपण हा सगळा कवळा कवळा पानं सगळा काढून घेतलाय. आता आपण कडीपत्त्याची चटणी करायला घेऊया. आता आता इथे एक कढई ठेवली आपण गरम करायला. आता त्याच्यामध्ये ना ही उडदाची डाळ आहे, ही दोन चमचे डाळ आहे. ठीक आहे. आता हिला पण आपण ना तेल न घालता अशी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. तुम्ही म्हणाल तर हे आपण पोहे खातो ना अशा चमचे आहेत, ह्या चमच्याने ही दोन चमचे मी डाळ मोजून घेतली आहे, कारण आपल्याकडे एक वाटी कडीपत्ता आहे मोठी, ते पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आता ही छान आपण खरपूस होईपर्यंत ही डाळ भाजून घेऊया. आता ही बघू शकता डाळ छान भाजली आहे. आता आपण ही डाळ काढून घेऊया. दोन चमचे ही चण्याची डाळ, पोहे खाण्याचा चमचा आहे, त्या चमच्याने मोजून घेतले तर दोन चमचे ही डाळ आहे. ठीक आहे. ही पण छान अशी भाजून घ्यायची, तेल घालायचं नाही, सुकीच अशी भाजून घ्यायची, पण छान अशी खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे डाळीला असे थोडे थोडे डाग आले पाहिजे. आपण छान भाजली आहे, बघू शकता तुम्ही डाळीला असे डाग आलेत वरती छोटे छोटे. आता ही डाळी आपण काढून घेऊया. आता डाळ आपण काढून घेऊया. आता याच्यामध्येच आपण हे तीन चमचे तीळ आहेत, हे तीन चमचे आपण याच्यात तीळ टाकूया. आता थंडीचे दिवस आहे आणि हे तीळ गरम असतात म्हणून हे तिळाचा एक चमचा जास्त मी प्रमाण घेतले. आता हे तीळ असे तडतडायला लागले की समजायचं की तीळ छान भाजले गेले आहेत. हे बघा तीळ छान तडतडत आहेत. आता हेही तीळ आपण काढून घेऊया. आता तीळ सुद्धा आपण काढून घेऊया. हे तीन चमचे हे शेंगदाणे आहेत, शेंगदाणे पण आपण छान भाजून घ्यायचे. सगळ्या जिन्नस आपल्याला तेल न घालता असेच भाजून घ्यायचे आहेत. आता बघू शकता शेंगदाणे पण छान भाजलेत, शेंगदाण्यांवर असे डाग आले छोटे छोटे, याचाच अर्थ आपले शेंगदाणे छान भाजलेत. आता हे शेंगदाणे सुद्धा आपण काढून घेऊया. आता याच्यामध्येच आपण हे सुकं खोबरं घालूया. सुकं खोबरं सुद्धा मोजून तीन चमचे आहेत पोहे खायचं. ठीक आहे. असा हा कडीपत्त्याचं प्रमाण आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता हे पोहे सुद्धा, हे नारळ सुद्धा ना, सुकं खोबरं सुद्धा आपण असंच छान भाजून घ्यायचं आहे कलर येईपर्यंत. आता बघू शकता आपलं सुकं खोबरं पण छान भाजलंय. आता आपण सुकं खोबरं पण काढून घेऊया. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये मी इथे पाच सहा लसूण पाकळ्या टाकते. तुम्हाला आवडत असेल तर लसूण पाकळ्या टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आणि एक चमचा जिरं आणि थोडंसं तेल, म्हणजे एक चमच्याला सुद्धा कमी एवढंसं तेल टाकायचं. ठीक आहे. आणि हे लसूण आणि जिरं छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. भाजायचं नाही, फक्त तेलावर परतून घ्यायचं आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण काढून घेऊया. आपण एक चमचा लाल तिखट टाकूया, तिखटपणा येण्यासाठी दोन चमचे दोन चमचे लाल एव्हरेस्टचं लाल तिखट टाकले मी. आता एक चमचा आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहे. ठीक आहे. आणि चिंच मी घेतलेली आहे, याचे आपण दोन तीन बोट असं घालायचे चिंचचं. तुम्हाला आवडत असेल तर घाल, पण याने चव छान येते कढीपत्त्याच्या चटणीला. ठीक आहे. आता मी याचे तीन चार बोट घालते. आणि आता आपण हे ना मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता आपण बघू शकता की आपली कढीपत्त्याची चटणी आपण तेल किंवा काही पाणी वगैरे न घालताच अशी सुकी चटणी फिरवून घ्यायची मिक्सरला. बघू शकता अशी मस्त अशी सळसळीत ही चटणी बनवून तयार आहे. अजून एकदा आपण याला फिरवून घेऊया. आता बघू शकता ही कढीपत्त्याची चटणी आपली बनवून तयार आहे. एकदम बघा कशी सुटसुटीत आणि छान आहे. आता मी ह्या बाउलमध्ये काढून घेते. कढीपत्त्याचे खूप सारे फायदे आहेत, पण थोडक्यात जेवढे मला माहिती आहे ते तुम्हाला सांगते. कढीपत्ता आपल्या जीवनामध्ये रोजच्या आहारामध्ये खूप महत्त्वाचा आहे. आपल्या मुलांना डाळीत भाजीत आपण कढीपत्ता टाकतो तर काढून फेकून देतात. तर आणि या कढीपत्त्याचे खूप सारे फायदे, जर आपले केस गळत असेल, डायबिटीज असेल, वजन कमी करण्यासाठी हा कढीपत्ता खूपच औषधीदायक आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.